नमस्कार मित्रांनो, Political Science शिका सोप्या पद्धतीने या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आत्तापर्यंत मित्रांनो आपण भारतीय राज्यघटनेच्या मूळ तीनशे पंच्याण्णव कलमापैकी शंभर कलम सिरियली प्रत्येक कलमावर एक स्वतंत्र व्हिडिओ अशा पद्धतीने एकूण शंभर कलमं पाहितलेले आहेत. यापुढे आपण राहिलेले पूर्ण कलम पाहणार आहोत. त्या प्रत्येक कलमावर सेपरेट व्हिडिओ असणार आहे आणि ते समजण्यासाठी तुम्हाला प्रत्येक कलम आपण वेगवेगळे केलेले आहे. यानंतर आपण यामध्ये भारतीय राजकारणातल्या किंवा भारतीय संविधानातल्या ज्या ज्या आत्तापर्यंत घटना दुरुस्त्या झाल्या त्या त्यासुद्धा आपण पाहणार आहोत. त्यानंतर राज्यशास्त्रातल्या ज्या बेसिक कन्सेप्ट आहेत, ज्या अगदी तुम्हाला समजलेल्या नाहीत, या सर्व बेसिक कन्सेप्ट जवळपास दोन हजाराच्या आसपास या बेसिक कन्सेप्ट आपण यातून पाहणार आहोत. त्याबरोबरच वेगवेगळ्या थेरीज, वेगवेगळे आंतरराष्ट्रीय दृष्टिकोन, वेगवेगळ्या संविधानाच्या संदर्भात केलेल्या घटना किंवा सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निकाल हे सुद्धा आपण या अनुषंगाने पाहणार आहोत. त्याबरोबरच भारतीय राज्यघटना आणि भारतीय राजकीय व्यवस्था याच्याबरोबर इतर देशामधील ज्या घटना आहेत किंवा ज्या व्यवस्था आहेत यांचा सुद्धा आपण तुलनात्मक अभ्यास करणार आहोत. त्याला आपण तुलनात्मक राज्यशास्त्र हे सुद्धा नाव दिलेलं आहे. त्याचबरोबर आपण जो राज्यशास्त्रामध्ये येणारा लोकप्रशासनाचा सहभाग आहे किंवा तो जो भाग आहे तो सुद्धा आपण येथे अभ्यासणार आहोत. त्यामुळे येणारी जी तुमची एम पी एस सीची परीक्षा असेल, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जी परीक्षा असेल, त्यामध्ये जे विद्यार्थी किंवा जे उमेदवार जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात आणि त्यांनी Political Science हा मुख्य किंवा ऑप्शनल विषय ठेवलेला आहे, त्यांच्यासाठी आपलं चॅनल हे नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. तसं तर आपलं चॅनल हे सर्वसाधारण जो बी एचा विद्यार्थी त्यालासुद्धा फायदेशीर ठरणार आहे, जो एम एचा विद्यार्थी त्यालासुद्धा फायदेशीर ठरणार आहे, त्याबरोबर जो बारावीचा विद्यार्थी त्यालासुद्धा फायदेशीर ठरणार आहे, जो पी एच डी करीत असेल त्यालासुद्धा फायदेशीर ठरणार आहे. पण त्याचबरोबर ज्या व्यक्तीची इच्छा आहे की राजकीय व्यवस्था जाणून घ्यायची आहे, अशा लोकांना सुद्धा आपलं चॅनल अतिशय उपयोगी पडणार आहे आणि अतिशय फायदेशीर ठरणार आहे.
तर एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांसाठी खास करून का उपयोगी पडणार आहे? तर आपण ज्यावेळेस रायटिंगमध्ये पेपर लिहित असतो राज्यशास्त्राचा, त्यावेळेस कुठल्या कन्सेप्ट कशा प्रकारे मांडायला पाहिजेत आणि किती शब्दात मांडायला पाहिजे, त्याचे किती तुम्हाला सारांशमध्ये ती संकल्पना समजून सांगून किंवा समजून घेऊन तुम्हाला लिहिता आली पाहिजे. अशा प्रकारचं ज्यावेळेस तुम्हाला समजेल त्यावेळेस नक्कीच मी शंभर टक्के सांगेल की एम पी एस सीच्या मेन्समध्ये राज्यशास्त्रा इतके मार्क तुम्हाला कुठल्याही विषयात असणार नाहीत. त्यामुळे सध्या तरी मी ही चॅनल आपल्याला अगदी मुफ्त आणि फ्रीमध्ये ही सेवा देत आहे, तर ही सेवा घ्यायला विसरू नका. जर कुठं नाही समजलं, एखादी कन्सेप्ट तुम्हाला जर नाही कळाली तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नक्कीच त्यामध्ये सुधारणा करून तुम्हाला जास्तीत जास्त अतिशय सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करेल. कारण आपण चॅनललाच नाव दिलं आहे Political Science शिका सोप्या पद्धतीने. जर तुम्हाला माझे व्हिडिओ कळत असतील, मी सांगितलेलं तुम्हाला व्यवस्थित आणि सहजपणे समजत असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.